शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा रुद्रावतार आज सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी बघितला. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यांना त्यांनी असा काही इशारा दिला आहे की भाजपाचे सगळे नेतेच बाहेर पडून उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करायला लागले. उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला. नेमकं उद्धव ठाकरे हे काय म्हणाले आहेत ते आपण संपूर्ण बघूया. उद्धव ठाकरे यांनी राज्यस्तरीय सगळीकडचे शाखा प्रमुख बोलवले होते व रंगशारदामध्ये त्यांची महत्त्वाची आज मार्गदर्शन सभा झाली. त्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांना हल्लाबोल केला व फडणवीसांना इशारा दिला की फडणवीस, एकतर तू राजकारणात राहशील किंवा मी राहील. मी सर्व सहन करून पुढे आलेलो आहे आणि लोकसभेत तुम्हाला माझा हिसका दाखवला आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी तुम्हीसुद्धा महाराष्ट्रात प्रचारासाठी या, तुम्हाला कळेल येथील मराठी जनता काय आहे ते. माझ्या मुलाला म्हणजे आदित्य ठाकरे यांना सुद्धा अटक करायला तुम्ही निघाले होते. त्यामुळे आता राजकारणात एकतर देवेंद्र फडणवीस राहतील किंवा ठाकरे राहतील असा इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे भाजपातून सगळीकडून टीका होत असताना उद्धव ठाकरेंनी त्या सर्वांना कामाला लावल्याची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांची नीती चालेल की देवेंद्र फडणवीस यांची कपट नीती? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.